नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
मग सबसिडी तशा आहेत ना?
सबसिडी आहेत ना त्यांना. हे बघा, ऐका, एक आपल्या एक साध्या सोप्या गोष्टीत म्हणजे एक तुम्हाला मी सांगतो की चलनवाढ ही पाहिजेच प्रत्येक गोष्टीमध्ये, बरोबर ना?
हो, पाहिजेच ना, पण आता
जर जोपर्यंत चलनवाढ नाहीये तोपर्यंत आपला म्हणजे इकॉनॉमिक शेप पुढे सरकणारच नाही. मग कम्पॅरेटिव्हली तुम्ही जर दहा वर्षापूर्वीच्या गोष्टीला आता तुलना करत असाल तर ते शक्य नाही ना मॅडम.
बर हा सर, मी ऐका ऐका, तुमचं बरोबर आहे. तुम्ही म्हणताय की चलनवाढ पाहिजे. दहा वर्षापूर्वी गॅस चारशे रुपये होता, हा हे तुमचं मान्य, मला तुमचं बरोबर पटते. पण दहा वर्षापूर्वी कापूस पण पाच हजारच होता, आता पण तेवढाच का? गे- दहा वर्षापूर्वी कांदा पण वीस रुपये किलो होता, आता पण तेवढाच का? मग दहा वर्षापूर्वी जर सरकारचं वाढते तर शेतकऱ्याचं का नको?
हो मॅडम, सगळ्या गोष्टींना तो नियम लागू करून नाही ना जमत. ऐका ना, नैसर्गिक हे बघा ना मॅडम, आपल्याला क्षय ऊर्जा आणि अक्षय ऊर्जा असे दोन प्रकार चांगले लहानपणापासून शिकवतात.
ऐका ऐका, मग तुम्हा आपण हे श- ऐका ऐका
त्या गोष्टी आपण पुन्हा निर्माण करू शकतो, त्याच्यामध्ये भाववाढ कमी जास्त करता येते.
नाही
नॅचरल गॅस आपण बंद नाही करू शकत.
ऐका सर, मग हे तुमचं म्हणणं तुम्हाला वाटते की गॅस वाढला. मी फक्त गॅसच एक उदाहरण दिलं, तुम्ही बाकी खताचं पण बघा.
तुम्ही जे उदाहरण दिले त्याचं सांगतो मी.
हा मग तुम्ही
ज्या गोष्टी क्षय ऊर्जा आहेत त्या गोष्टी आपण क्रिएट नाही करू शकत, त्याला आपण काय करणार आहे?
पण ऐका ना, मग खत
तुम्ही तुम्ही आपण आपल्याला चांगलं माहिती आहे, खाली म्हणजे डीप डिगिंग करावी त्यावेळेस कुठं तर नॅचरल गॅसचे साठे मिळतात, त्याच्यामध्ये पण काही इम्पोर्ट करावे लागतात, काही एक्सपोर्ट करावे लागतात, बरोबर ना?
बर सर, हा
मेमोरंडम जसं गव्हर्नमेंट गोष्टीमध्ये घुसण्यात अडचण नाहीये किंवा अर्थ नाहीये. सांगायचा विषय असा आहे की मॅडम बघा, सरकार चालवण्यासाठी काय करावं लागतं काय नाही, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हीही रस्त्यावरती आहात, मी पण रस्त्यावरती आहे, बरोबर? आपण काही गोष्टींच्या बाबतीमध्ये जर आपण एक जबाबदार नागरिक ही भूमिका टाळून जर फक्त लोकप्रतिनिधी म्हणून उभा राहू तर त्या गोष्टीला काय अर्थ राहणार नाही.
बरोबर आहे. नाही सर, पण तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण तुम्ही आज एक स्कीम आली किंवा तुमचा नंबर घेतला, मग तेच ना.
हा, पहिले तर आपण आपण जबाबदार नागरिक आहोत हे लक्षात ठेवावं लागतं मॅडम, बरोबर?
मग पण शेतकऱ्यांच्या व्यथा कोण सांगणार सर? जर तालुका प्रतिनिधी पाच पाच वर्षात जर एक आणि दोन दिवस सुद्धा गावात येत नसतील, गावातल्यांच्या व्यथा जाणत नसतील, आणि जर फक्त कामापुरतेच बाकीचे माणसं येत असतील तर काय?
हा हा राजकीय मुद्दा झाला. हा ह्याच्यासाठी मी तुम्हाला मी बोलू शकतो ना की बाबा आज तुमचा जो राजकीय मुद्दा आहे, राजकीय मुद्द्यासाठी पाहिजेच ते मी सहकार्य करतो तुम्हाला.
आव पण मग
तुमचं म्हणणं आहे की बाबा जर तालुका अध्यक्ष येत नाहीत, भेटत नाहीत, बोलत नाहीत किंवा काय पदाधिकाऱ्यांशी काही संबंध येत नाही त्यांचा, बरोबर ना? आता तुम्ही कोणत्या पक्षाचा कार्य करताय मला हे माहिती नाहीये, बरोबर ना?
माय आमच हा ते पण बरोबर आहे ना, पक्षाचं आम्हाला कोणतंच घेणं देणं नाहीये सध्या तरी.
मी तुम्हाला हे विचारतो नाही नाहीये, फक्त माझ्या म्हणण्याचा उद्देश कसा हे बघा, तुम्हाला जर म्हणजे तुम्हाला जर नाही पटत आहे, नाही बाबा तिथं स्कीम सांगाव्याशी वाटत किंवा काय करावंसं वाटत, तुमच्याकडून आम्हाला व्हॅलिड रिजन भेटलं तर आम्ही तिथून निघून जातो ना.
हा मग तेच तेवढंच.
आम्हाला तगादा किंवा गोंधळ घालत बसायची आवश्यकता नाहीये, कारण हा कोणत्याही पक्षाचा प्रचार वगैरे ह्या हिशोबाने चालू असलेला कार्यक्रम नाहीये, बरोबर ना? आजपर्यंत बऱ्याचशा लोकांना वाटत होतं की मोदीजींचं नाव घेऊन मोदी सरकार मोदी सरकार कशाला सांगताय तुम्ही? मग पाच पाच मागच्या पन्नास साठ वर्षापासून ज्यावेळेस इंदिरा आवास योजना चालू होती, हा राजीव गांधी जीवन ज्योती योजना चालू होती, तोपर्यंत कोणाला नाही का ते सुचलं? पण पक्षकार म्हणून मी पण माझ्या पक्षाची बाजू मांडू शकतो ना, पण आम्हाला तो विरोध नाही करत बसायचा आणि फक्त चिखलफेक होणार आहे, आउटपुट काही निघत नाही.
आणि ऐका सर, आम्हालाही कोणत्याच पक्षाचा मुद्दा मांडायचा नाहीये. आमच्या गावातून एवढीच अपेक्षा आहे फक्त की तुम्ही आधी आमच्या व्यथा जाणून घ्या, म्हणजे आम्हाला कोणतंच मी म्हणणार नाही.
शंभर टक्के शंभर टक्के.
हा, आमचं काय आहे?
हे बघा मॅडम, तुम्हाला माझा शब्द आहे, ऐकून घ्या ना, तुम्हाला माझा शब्द आहे, मला दोन ते तीन दिवसामध्ये, माझा आज बावनकुळे साहेबांकडे दौरा आहे, आजचा दौरा कंप्लीट करून येऊ, एक दोन ते तीन दिवसामध्ये मी तुमच्या गावापर्यंत येतो. तुमच्या सगळ्या व्यथा मांडलेल्या ज्या काय आहेत त्या आपण बसून बोलू, चर्चा करू. विदिन अ डिस्कशन काहीच आउटपुट निघणार नाही विदाऊट डिस्कशन, बरोबर? मग तुम्ही जे म्हणताय त्याच्यानंतर तुम्ही मला कार्यक्रम लावू द्याल का?
हो हो नक्की नक्की तुम्ही आम्हाला, हो चालते चालते हो.
है ना, चालेल. ओके ओके मॅडम, डन, काही अडचण नाहीये.
अहो ऐका ऐका, तुम्ही जर ऐका तुम्ही जर आमच्या गावाला रोड मंजूर करून दिला म्हणजे तुम्ही कुणाशी बोला कोणत्याही वरच्या मंत्र्याशी, आणि जर रोड मंजूर झाला स्वागत काय तुमचा सत्कार गावातल्या विद्यार्थ्यांकडून करू, लोक वरचे तर बाज, मी आणि विद्यार्थी आमची संघटना मिळून करू, कारण एवढे विद्यार्थ्यांचे हाल झालेत आणि त्यांची कोण जोखीम घेत नाही. तुम्ही जर घेत असाल ना तुमचं ते सगळं स्वागत, मग तुमचं कोणताही पक्ष असो आम्हाला काहीच घेणं देणं नाही, पण तुमचं मार थाटात स्वागत करणार एवढं लिहून देतो, कारण एवढा हा हा
ओके ओके तुमचा ना परिचय, अल्प परिचय द्या मला मॅडम माझा तुम्हाला.
मी सुप्रिया पवार आहे, हिवरवाडी.
पदाधिकारी मॅडम तुमच्या पक्षाचे किंवा संघटनेचे काय?
नाही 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 कोणती नाही, पक्षाचं वगैरे काही नाही, सध्या टी वाय बी कॉमला आहे.
ओके,
हो
चालेल. माझ्याबद्दल तर माहिती तुम्हाला भेटली असेल.
हो ते ह्यांच्याकडूनच घेतले, फक्त म्हटलं कॉन्टॅक्ट द्या की तुम्हाला वरचे म्हणजे कुणी की आमचं गाव हे निवडलं असं कोण हे म्हटलं त्यांचं द्या, कारण त्यांना सांगितलं सगळे विरोध करायला लागले, तर ते म्हणले फक्त एक पदाधिकारी म्हणून करमाळ्यातले आहेत की भाजपचे जिल्हाध्यक्ष वगैरे आहेत, तर म्हटलं फक्त त्यांचा नंबर द्या, त्यांना वेळ समजू द्या ना, कारण का आतापर्यंत आम्ही तुम्ही जर आमचे युट्यूबला वगैरे व्हिडिओ बघितले असतील किंवा बातम्या वगैरे बघितले असतील, न्यूज पेपरला एवढ्या बातम्या दिलेत ना आम्ही, दिवस दिवस कंटिन्यू मी उपोषण केले विद्यार्थ्यांसाठी, तरीही तिथं आम्हाला तालुका प्रतिनिधी भेटाय सुद्धा आले नाहीत किंवा म्हणले सुद्धा नाही की आम्ही तुम्हाला शब्द देतो असं तसं, आणि त्याच्यानंतर ना महिन्यानेच
पक्ष मॅडम एक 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 मिनिट, एक मिनिट थोडस बघा ना, कसं असतं, प्रत्येक पक्षाचा एक वेगवेगळा तालुका प्रतिनिधी असतो.
हा
राष्ट्रवादीचा वेगळा असेल, भाजपचा वेगळा असेल, काँग्रेसचा वेगळा असेल, बरोबर ना?
पण मी काय म्हणते, हा ऐका, हा
कसं आपले जो आपला जो मुद्दा मांडायचा तो पक्षीय व्यक्तिमत्वांकडे नका मांडू तुम्ही. तुम्ही जे आपले तालुका दंडाधिकारी असतील, तहसीलदार असतील, यांच्याकडे ते त्या गोष्टी मांडा, बरोबर?
हा मग आम्ही तिथं ऐका, आम्ही तिथं पण गेलतो सर, आम्ही तहसीलदार समोरच दिवसभर घोषणा उपोषण करून तहसीलदार समोरच होतो.
सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मांडा.
त्यांना जेव्हा मी माझ्या खरे व्यथा सांगितलं ना तेव्हा त्यांनाही काय बोलवते कळलं नव्हतं, निघून गेले होते ते डायरेक्ट.
त्यांना म्हणजे आमच्या व्यथा, आमच्या जर तुम्ही गावाकडे येऊन रस्त्याचे खड्डे वगैरे, आता तरी आम्ही सार्वजनिक खर्च करून खड्डे थोडे थोडे बुजवले म्हणून थोडंफार होतंय, पण आता तरी एवढं अडचण झाली की एसटी सुद्धा येत नाही गावाकडं. मग विद्यार्थ्यांनी काय करायचं? आता करमायचं ठीक आहे की अल्पवयीन म्हणजे वय नसल्यामुळे मुलं गाडी चालवल्यामुळे ते त्यांना दंड करते, त्यांचं ठीक आहे, पण मुलांचे हाल कोण करणार ना? मग मुलांचं कोण समजून घेणार? ह्याचं काहीच नाही ना त्यांना काय. मग तुम्ही म्हणताय तर या, आपण बघू बोलू, आणि जर ते सक्सेस झालं तर तुम्ही परत स्कीम आमच्या गावात राबवा, आम्ही त्यांना पूर्ण साक्षीने प्रतिसाद देतो. विशेष मी पण आणि मी गावातल्यांना घेऊन पण देते.
बघा सुप्रिया मॅडम, हा काय म्हणजे कोणत्या स्कीमचा विषय नाही. आजपर्यंत ज्या काही स्कीम झाल्या, बरोबर ना, किंवा इथून पुढे काय होणार आहे, या गोष्टीचे काही फॉर्म ज्या काही लोकांपर्यंत ते पोहोचले नाही, बरोबर.
हा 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 हा
काही राजकीय आणि अनिच्छा असते, काही वेळेस प्रशासकीय अपयश असतं, तर ह्याच्यामुळे काय होतं, बऱ्याचशा लोकांपर्यंत, गरजू लोकांपर्यंत त्या स्कीम पोहोचलेल्या नसतात.
हा.
मग ज्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहे त्यांच्याकडून आम्ही फक्त विचारतो की बाबा पोहोचलेत का नाहीत, आणि ज्यांच्याकडे पर्यंत पोहोचलेले नाही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. ह्या प्रकारच्या हा रथ तो फिरतोय. ह्याच्यामध्ये हे सगळ्याच्या सगळं कार्य कोणताही एक पक्ष म्हणून नाही, तर प्रशासकीय अधिकारी करतायत म्हणून प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे नियोजन आहे. आम्हाला फक्त त्याकरिता सहकार्य.